हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 9वा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. 29व्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तात्पर्य, या ठिकाणी कोणी प्रश्न करील की जर श्रीकृष्णांना सर्वजण सारखेच असतील आणि कोणीच विशेष प्रिय नसेल तर मग त्यांची दिव्य सेवा करण्यात सदैव निमग्न असलेले भक्त त्यांना विशेष प्रिय का असतात, असा कोणी प्रश्न विचारला. काय विचारला प्रश्न? की भगवान श्रीकृष्णांना सगळे सारखेच आहेत, कोणी विशेष प्रिय नाहीये, मग त्यांची जे दिव्य सेवा करण्यात मग्न असलेले भक्त असतात ते त्यांना भगवंतांना का बरं विशेष प्रिय असतात, असा प्रश्न विचारला. तर पुढे प्रभुपाद उत्तर देताना म्हणत आहेत की परंतु या ठिकाणी भेद दर्शविण्याचा संभवच नाही, हे तर साहजिकच आहे. <clears throat> म्हणजे भगवंत असं भेदभाव करतात वगैरे काय, तर मग म्हटलंय की हे काय आहे, अगदी साहजिक आहे. कशा रीतीने साहजिक आहे? कसं भगवंत त्या भक्तांप्रती विशेष प्रिय प्रेम का दर्शवतायत, हे अगदी साहजिक आहे, सहज आहे. या भौतिक जगतात मनुष्य कितीही उदार प्रवृत्तीचा असला तरी त्याला आपली मुले बाळे विशेष प्रिय असतात. कितीही उदार आहे, कितीही संपत्तीचं वाटप करतो आहे मनुष्य एखादा उदार, तरीही त्याला स्वतःची मुलं बाळं आहेत ती विशेष प्रिय असतात. हा मुद्दा समजवताना वैष्णवाचार्य एक आपण सगळ्यांनीच लहानपणी ऐकलेली गोष्ट आहे ती सांगतात आणि ते म्हणतात की अकबर आणि बिरबल यांची कथा आपण जाणतो. तर एकदा हा जो अकबर बादशाह आहे तो बिरबलाला म्हणाला की बिरबला, तू नेहमीच तुझ्या वैदिक शास्त्रातल्या कथा मला सांगत असतोस आणि त्यात मी जाणतो की तुमचे हे जे भगवंत आहेत ते भक्ताला वाचवायला स्वतः नेहमी जात असतात. ते असं स्वतः का जातात, आणखीन कुणाला का बरं पाठवत नाहीत? तर बिरबल म्हणाले की मी तुम्हाला आहे ना याचं उत्तर लवकरच देईन. काही दिवसांनी बिरबलाने एक योजना आखली. हा जो बादशाह आहे त्याचा एक 3-4 वर्षाचा लहान मुलगा होता. तर त्याच मुलाच्या आकाराचा, त्या अगदी मुलासारखा दिसणारा एक मेणाचा बाहुला बिरबलाने करून घेतला आणि काही जे सेवक आहेत त्यांना विशेष सूचना दिल्या आणि सांगितलं असं असं करा.
दर रविवारी या बादशाहबरोबर बिरबल ते जे बादशहाचं शाही सरोवर आहे तिथे बोटीतून विहार करायचा. बादशहाला त्या बोटीतनं फिरताना बिरबलाशी गप्पा मारायला खूप आवडायचं. जेव्हा बादशाह या बिरबलाबरोबर बोटीतनं विहार करत होता तेव्हा बादशाहने बघितलं दूर एक बोट आहे आणि त्यामध्ये काही सेवकांबरोबर त्याचा लहान मुलगाही आहे. <clears throat> तर बादशाह आहे तो म्हणतो बिरबलाला, अरे जसं आपण या सरोवरात विहार करतो आहे, बघ त्या सेवकांबरोबर माझा मुलगा पण विहार करतो आहे. आणि बिरबलाशी बोलता बोलता बादशाहचं मध्ये मध्ये लक्ष आपल्या मुलाकडे होतच. थोड्या वेळाने ज्या बोटीत हा जो मुलगा आहे बादशाहचा, ती बोट बादशाहच्या बोटीच्या दिशेने यायला लागली. बादशाह आपल्या मुलाकडे बघत आहे हे पाहून बिरबलाने हळूच ठरवल्याप्रमाणे त्या मुलाच्या बोटीतले जे सेवक होते त्यातल्या त्यातल्या एकाला एक खूण केली, जी असं ठरवलं होतं की मी असं असं करेन, मग तुम्ही असं असं करा. तर जसं बिरबलाने एक विशिष्ट खूण केली, त्या बाळाबरोबर असलेल्या सेवकाने बादशाह आहे, बादशाहच्या मुलाचा जो मेणाचा पुतळा आहे तो चुकून पाण्यात पडला अशी कृती केली. तर बादशाहपासून बोट ती दूर होती, त्यामुळे तो मुलगा ह्या मेणाचा पुतळा आहे हे काही बादशाहने जाणलं नव्हतं. त्या पुतळ्याला छान बादशाहच्या मुलाचे कपडे सुद्धा घातले होते. तर बादशाहने बघितलं की अरे, समोरच्या बोटीतून माझा मुलगा पाण्यात पडला आहे. बादशाहने कोणताच विचार केला नाही, सरळ सरोवरात उडी मारली आणि पोहत पोहत तो गेला. जिथे बाळ त्याचा मुलगा पडला होता तिथे गेला, तर तो पुतळा होता, त्याला त्याने पटकन धरलं. लगेचच बिरबलाने तिथपर्यंत, बादशाह आहे तिथपर्यंत आपली बोट नेली होती आणि बादशाहाला बोटीत घेतलं. बादशाहने हातात जेव्हा ते बाळ आपलं पकडलं होतं तेव्हाच त्याच्या लक्षात आलं होतं, हा काही खरं हे मूल नाही आहे, हे काय आहे, मेणाचा पुतळा आहे. बादशाहने बोटीत आल्यावर लगेचच बिरबलाला विचारलं, हे सगळं काय आहे? तेव्हा बिरबल म्हटला की बादशाह, मी सगळं तुम्हाला समजावून सांगतो, पण मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. इतके सगळे सैनिक आपल्या बोटीत होते, तुमचा मुलगा होता, त्या बोटीत सुद्धा इतके सैनिक होते, मग त्यांनी वाचवलं असतं ना तुमच्या मुलाला, मग तुम्ही का बरं पाण्यात उडी टाकली? तर बादशाह म्हणाला, माझा मुलगा ना, मग मला प्रिय नसेल का? त्याला वाचवायला मीच जायला हवं.
तर मग बिरबल म्हणाले की तुम्ही जो मला प्रश्न विचारला होता ना की तुमचे भगवंत आहेत ते कसे काय बरं भक्ताला वाचवायला स्वतः जातात, तर त्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी मी ही आजची घटना घडवून आणली. तर मग बादशाह आहे त्याच्या लक्षात आलं की हां, माझ्या मुलासाठी जसं मी धावत पळत गेलो तसेच भगवंत आहेत त्यांच्यावर प्रेम करणारे जे भक्त आहेत त्यांच्या मदतीला असे धावून जातात. <clears throat> तर पुढे बिरबल म्हणाला, जसं मी तुम्हाला ती गोष्ट सांगितली होती की भक्त प्रल्हादाला वाचवायला साक्षात नरसिंह भगवान प्रकटले होते. तर आपण आत्ता हे जे पॉइंट वाचला तिथे वाचलं की या भौतिक जगतात मनुष्य कितीही उदार प्रवृत्तीचा असला तरी त्याला आपली मुले बाळे विशेष प्रिय असतात. तर हा व्यक्ती खूप जरी दानधर्म करतो आहे, कर्तव्य भावनेने जरी करतो आहे, तरी त्याला आपली मुलं बाळं विशेष प्रिय आहेत, जास्त प्रिय आहेत आणि त्यांच्यासाठी तो काही धन हा नक्कीच साठवून वेगळं ठेवणार आहे. तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे, इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.